News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
देहूरोड येथे 504 वार्ड क्रमांक 4 या ठिकाणी श्री सिद्धिविनायक मित्र मंडळचे संस्थापक अध्यक्ष जॉर्ज मोजेस दास यांच्या हस्ते श्री गणेशाचे मूर्तीची स्थापना व गणेश उत्सव जोमात. या ठिकाणी मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. त्यामध्ये बोलून फुगवणे तसेच संगीत खुर्ची, निबंध स्पर्धा, बटर स्पर्धा असे अनेक स्पर्धा लहान मुलांचे यावेळी आयोजित करण्यात आली. तसेच दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता श्री गणेशाची आरती करण्यात आली. या आरतीसाठी the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाचे तसेच न्यूज महाराष्ट्र K9चे संपादक, अँटी करप्शन अँड कंट्रोल फोर्सचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे तसेच वुमन राईट्स ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष MD Chaudhari तसेच नारायण देवी प्रश्न संस्थापक अध्यक्ष श्री ईश्वर सेठ अग्रवाल तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रमेश जाधव, देहूरोड शहर प्रमुख भरत नायडू तसेच शिंदे गटाचे शहर प्रमुख दीपक चौगुले, RPI अर्थ मोर्चा श्रीमंत शिवशरण वुमन राईट्सचे मानव आधारचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बाबू हिरमटकर, वुमन राईट्स व the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघ मावळ तालुका अध्यक्ष रजाक शेख, वुमन राईट्सचे महेंद्र गायकवाड, शरदचंद्र पवार गटाचे हिरामण साळुंके, शिंदे गटाचे देहूरोड शहर उपाध्यक्ष चांगुना गावे, RPI ज्येष्ठ नेते कुकीसिंग रितू शिंदे, देहूरोड शहर कार्याध्यक्ष शालिनीताई चौगुले, शिंदे गटाचे प्रकाश साबले, शिंदे गटाचे संदीप बोध, सामाजिक नेते विशाल साळवी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुका उपाध्यक्ष मोजेस दास, माजी लाडकी बहीण योजनाचे अंगणवाडी सेविका सौ कोमल साबळे आणि सौ बेबी तरस यांनी महिलेचे फॉर्म भरून त्यांना लाभ मिळवून दिला. त्याबद्दल मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व वुमन राईट्स असोसिएशनचे जस्टिक संस्थापक अध्यक्ष MD Chaudhari साहेब तसेच नारायण देवी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ईश्वर सेठ अग्रवाल यांच्या हस्ते वरील मान्यवर महिलांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच लहान मुलांना ज्यांनी विविध स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांनाही मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जॉर्ज मोजेस यांच्या वतीने सर्व लहान मुलांचे व स्पर्धांचे विविध बक्षीस देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच मंडळाच्या वतीने आज भोजन भंडाराचे आयोजन केलेले आहे. मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम, सांस्कृतिक, धार्मिक असे कार्यक्रम सालाबाद प्रमाणे याही वर्षी या ठिकाणी करण्यात आला. या भागातील नागरिकांचे मोठा उत्सव या ठिकाणी दिसून येत होता. मान्यवरांच्या हस्ते यावेळी श्री गणेशाची आरती घेण्यात आली. तसेच स्पर्धकांना बक्षीस वितरणचा कार्यक्रम आरती झाल्याच्या नंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तसेच यावेळी कार्यक्रमाच्या भेटीसाठी बापूसाहेब भेगडे यांच्या सर्व सहकारी यांनी मंडळास शुभेच्छा भेट देऊन गेले. तसेच अनेक मान्यवर या ठिकाणी मंडळात कार्यक्रमासाठी वाढतीसाठी मोठ्या उत्साहाने स्वतःहून या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. त्यामुळे पारसी चाळ वार्ड क्रमांक 4 या ठिकाणी मोठ्या उत्साहात श्री गणेशाचे उत्सव साजरे केले जात आहेत. आलेली सर्व मान्यवरांचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जॉर्ज मोजेस दास यांच्या वतीने सर्वांचे स्वागत करण्यात आले. तसेच भंडारा व जेवणाचा स्वाद घेण्यासाठी, प्रसाद घेण्यासाठी सर्वांना आमंत्रण देण्यात आले आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.